नमस्कार, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे कोथिंबीर वडी. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम एक जोडी कोथिंबीर घेतली होती, तिचे पाठचे देठ काढून घेतले आहे आणि तिची पिवळे पाने जे असतात ती सर्व पा पिवळी पाने काढून स्वच्छ करून चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिरीचा ठेचा करून घेतलेला आहे, म्हणजे पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर बेसन पीठ, तांदळाचे पीठ, तीळ, लाल तिखट, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. हे सर्व कोथिंबीरमध्ये मिक्स करून पीठ मळून घेऊया. त्यासाठी प्रथम टाकलेलं आहे हिरवी मिरचीची पेस्ट, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच घरगुती लाल तिखट, एक चम्मच मीठ, दोन चम्मच तीळ, चार चम्मच तांदळाचे पीठ आणि एक वाटी बेसन पीठ. हे सर्व मिक्स करून एक गोळा करून घेऊया. हे पहा, इथे मी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर त्यासोबतच दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे एक चाळण घेऊन चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वडी मी करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे सर्व वड्या मी करून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता सर्व वड्या मी करून घेतलेल्या आहे. त्यानंतर जे गॅसवर गरम होण्यासाठी पाणी ठेवले होते तेही गरम झालेले आहे. त्यानंतर ठेवूया त्यावरती चाळण. टोपावरती अशा प्रकारे चाळण ठेवायची आहे आणि चाळणीवरती झाकण ठेवून घेऊया. साधारण पंधरा मिनिटं गॅसच्या मंद आचेवरती वडे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. पंधरा मिनिट झालेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता वडी छान शिजलेले आहे. आता वडी काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी पंधरा वीस मिनिटे साईडला असे ठेवूया. पंधरा मिनिट झालेले आहे, वडी ही थंड झालेली आहे. आता वडी कट करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे छोट्या छोट्या साईजमध्ये वडी वडी कट करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडेसे मोठ्या मोठ्याही कट करू शकता. जर कुरकुरीत वडी हवी असेल तर थोडीशी पातळ आणि बारीक कट करा आणि जर तुम्हाला मऊ हवे असेल तर तुम्ही थोडीशी जाडच ठेवा. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालून घेऊया तेल. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये वड्या आपण तळून घेऊया. तुम्ही वड्या शालो फ्रायही करू शकता, पण मी इथे कुरकुरीत वड्या हव्या आहेत म्हणून तळून घेत आहे.
छान लालसर होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे जर वड्या तुम्ही बनवल्या तर वड्या अजिबातही तेल पकडणार नाही. इथे वडी मी तळून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे सर्व वड्या मी तळून घेणार आहे. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता वड्यांनी अजिबातही तेल पकडलेलं नाहीये आणि खायला खूप कुरकुरीत टेस्टी लागतात. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.